Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat khalapur मतदारसंघात या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस बघायला मिळाला अशी जोरदार चर्चा होत होती. प्रामुख्यानं Mahendra Thorve आणि Sudhakar Ghare यांच्यात चुरशीची लढत होती. Nitin Sawant हे निष्ठावंत म्हणून दोनही उमेदवारांना आव्हान देत उभे ठाकले होते. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ते निकाल जाहीर होण्यापर्यंत प्रत्येक उमेदवारानं काय खर्च केला त्याचा हिशोब द्यावा लागतो आणि दैनंदिन खर्चाबाबत तशी नोंदवही लिहावी लागते. त्या खर्चावर निवडणूक खर्च निरीक्षण कक्षाकडून बारीक लक्ष असतं. उमेदवाराच्या अकाउंटमधून किती पैसे काढले गेले आणि ते कुठे खर्च झाले याचा हिशोब त्या दैनंदिन डायरीत लिहावा लागतो. उमेदवारांना चाळीस लाखांपर्यंत खर्च करण्याची परवानगी होती. karjat khalapur मतदारसंघातल्या उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेला हा खर्च जेमतेम पंधरा दिवसांचा आहे. उमेदवाराच्या निवडणूक खात्यातून खर्च झालेली रक्कम नोंदवहीमध्ये लिहून सादर केली जाते आणि निकाल लागल्यानंतर तसं सर्टिफिकेटसुद्धा दिलं जातं. कोणत्याही उमेदवारानं आपल्या संपत्तीचा गैरवापर करून मतदारांना आमिष दाखवू नये अशी साधी भोळी भावना निवडणूक आयोगाची असते. पण ज्या ठिकाणी नियम असतात त्या ठिकाणी असंख्य पळवाटासुद्धा असतात. आता karjat khalapur मतदारसंघात कोणत्या नेत्यानं किती खर्च केले ते बघूयात. Nitin Sawant यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अठरा नोव्हेंबरपर्यंत चौदा लाख तेहतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये इतका खर्च केलेला आहे अशी नोंद निवडणूक खर्च निरीक्षण कक्षाकडे सादर केलेली आहे. गाडीचं डिझेल, जेवण, नाश्ता आणि फेसबुक प्रसिद्धीसाठी हा खर्च झाल्याचं Nitin Sawant यांच्या नोंदीमध्ये आहे. Mahendra Thorve यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एकवीस लाख चौतीस हजार सातशे सत्तावन्न रुपये इतका खर्च केलेला आहे अशी नोंद निवडणूक खर्च निरीक्षण कक्षाकडे सादर केलेली आहे. मंडप भाडं, जेवण खर्च, वाहनांवरचं स्पीकर भाडं, वर्तमानपत्रातल्या जाहिराती, सोशल मीडिया खर्च अशा खर्चांचा त्याच्यामध्ये समावेश आहे.
Sudhakar Ghare यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एकवीस लाख सदुसष्ट हजार दोनशे चौदा रुपये इतका खर्च केलेला आहे, अशी नोंद निवडणूक खर्च निरीक्षण कक्षाकडे सादर केलेली आहे. सोशल मीडिया, जेवण, नाश्ता, गाडी भाडं, साऊंड सिस्टीम, बॅनर छपाई आणि जाहिरात खर्च याचा त्यात समावेश आहे. उमेदवारांनी हा खर्च निवडणूक आयोगाला सादर केलाय, त्यामुळे आम्ही एवढेच पैसे निवडणुकीसाठी खर्च केले असं सर्टिफिकेटसुद्धा त्यांना मिळणार. सादर केलेला हा खर्च कागदोपत्री अगदी पूर्ण व्हाईटमध्ये आहे हे विसरून चालणार नाही. खरंच नेत्यांचा एवढाच खर्च झाला असेल का? तुम्हाला काय वाटतं, कोणाचा किती खर्च झाला असेल? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.